नमस्कार, hundred percent Agri solution YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. <clears throat> आज आपण अशा विषयावर आपण चर्चा करणार आहोत की सगळीकडे म्हणजे पूर पूर परिस्थिती आहे, त्याचबरोबर सगळीकडे पावसाने हाहाकार माजवलेला आहे आणि याच्यामध्ये शेतकऱ्यांची बरीच पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत, बरंच नुकसान झालेलं आहे. याविषयी आपण आज पिकांचं जे नियोजन आहे किंवा आता जे पाण्याखाली जे पिकं गेलेले आहेत, उदाहरणामध्ये <clears throat> तूर असेल, ऊस असेल, वांगी असतील, द्राक्षे, डाळिंब, पपई यासारखी पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. तर आता पाणी हळूहळू ओसरायला लागलेलं आहे. तर या त्या पिकाचं कशा पद्धतीने नियोजन करता आलं पाहिजे, आपल्याला कुठली खतं घालायला पाहिजे, काय घालायला पाहिजे, याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर पहिली गोष्ट जी आहे ती <clears throat> आता पूर ओसरत आहे तर पहिल्यांदा पिकावर कोणकोणते परिणाम होतात ते पाहणार आहोत. याच्यामध्ये जे आहे ते ऊस असेल तर ऊस पिवळा पडायला लागतो. त्याचबरोबर ऊस कशामुळे पिवळा पडतो तर टोटल मुळ्या चोकअप झालेल्या आहेत, त्यामुळे त्याच्यावर पिवळा पडायला लागतो. तर अशा परिस्थितीमध्ये काय करायला पाहिजे? त्याचबरोबर द्राक्षे असतील, डाळिंब असतील, याचे सुद्धा पानाचे सिम्पटम सेम असतात की पिवळं पडणे. त्याचबरोबर बऱ्याच पिकांना जे आहे ते मर होण्याची शक्यता असते. मर पण उदाहरणामध्ये पपईला, त्याचबरोबर तुरीला मर होण्याची शक्यता असते. तर क त्याचं नियोजन काय करता आलं पाहिजे आपल्याला, तर आज आपण या आणि कोणकोणते परिणाम होतील आणि त्याच्यावर नियोजन कशा पद्धतीनं करायला पाहिजे हे आज आपण पाहणार आहोत. तर प सर्वात प्रथम ज्या वेळेस पा पाणी एका ठिकाणी साठतंय त्यावेळेस त्यावेळेस जमिनी जमिनीतील जे कॅल्शियम बायकार्बोनेट आहे तो पाण्यापेक्षा हलका असल्यामुळे तो जमिनी पाणी जमिनीवर असल्यामुळे तो ट्रॅप होऊन वर येतो. वर आल्यामुळं तो एक कॅल्शियम कार्बोनेटचा लेअर साठतो. तर तो लेअर परत पा पांढरटपणा होतो. त्याचबरोबर आता पुरामुळं काय झालेलं आहे की पूर्ण पूर्ण वरचा जो लेअर आहे तो निघून गेलेला आहे. तर अशा पद्धतीमध्ये अशा अशा प्रकारचे अनेक प्रॉब्लेम्स आहेत. तर पहिलं सर्वात प्रथम जे आहे ते ज्या ज्या प्लॉटमध्ये आपलं पाणी साठलेलं आहे ते पाणी बाहेर काढून देणं पहिलं काम आहे. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट हे त्याच्यामध्ये नियोजन करताना, खताचं नियोजन करताना आपण काय करायला पाहिजे? तर कसं आहे की सगळेजण आता तुम्ही कुठं जरी गेला तरी म्हणतील की बाबा हे खत घाल, ते खत घाल, पिवळं कमी होईल. पण ॲक्च्युअलमध्ये त्याला काय घालायला पाहिजे काय नाही ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम ते कसं आहे की कॅल्शियम बायकार्बोनेट आणि जमिनीतील जे सेंद्रिय कर्ब आहे तो टोटल कमी झालेला आहे. तर त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण जे आहे ते कमी रासायनिक खतं वापरून, त्याचबरोबर सल्फर सल्फर <clears throat> sulphur application जे आहे ते तुम्ही चांगल्या पद्धतीने त्याचा सल्फरचा वापर करावा. त्याचबरोबर जिप्समचा वापर करावा. त्याचबरोबर सेंद्रिय कार्बन वाढवणारे जे घटक आहेत ते मार्क मार्केटमध्ये अवेलेबल आहेत, तर त्याचा जास्तीत जास्त वापर करावा. त्याचबरोबर थोडा से थोडा केमिकलचा बी वापर करा, पण हंड्रेड पर्सेंट केमिकल तुम्ही वापरू नका, त्यामुळं कसं होतं ते साईड इफेक्ट होतो. त्याचबरोबर मर रोग आहे, आता हे जेवढा एवढा मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे तर मर रोग होण्याची शक्यता भरपूर आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही ट्रायकोडर्मा वापरा, विरडी, तर ट्रायकोडर्मा विरडीचा जर वापर तुम्ही चांग केला तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने त्याचा रिझल्ट भेटेल. दुसरी गोष्ट जी आहे दुसरी गोष्ट जी आहे ते त्याचा वापर केल्यानंतर जे आहे ते मायक्रोन्यूट्रन्स वगैरे जे असतील तर त्याचं नियोजन करा. जर बायोस्टिम्युलंट असेल तर त्याचा वापर करून तुमच्या पिकाला ग्रोथ करा. जर मुळे जर हेल्दी असतील तरच तुम्ही जे घातलेली खत आहे ते ते अपटेक करू शकताय. तर त्यासाठी जास्तीत जास्त मुळे हेल्दी होण्यासाठी आपल्याला काय आवश्यक आहे, तर जमिनीमध्ये सेंद्रिय कार्बनची आवश्यकता आहे. तर सेंद्रिय थोडा कार्बन घालण्यासाठी ह्युमिक ॲसिड आहे, शेणाची रबडी आहे, तर याचा वापर जर केला तर मुळे सशक्त होतील. व दुसरी गोष्ट, परत रासायनिक खतं जर तुम्ही टाकली तर त्याचा चांगल्या प्रकारे अपटेक होऊन झाडामध्ये चांगला इफेक्ट जाणवेल आणि झाड जे आहे ते पुन्हा जोमात येईल. तर तुम्हाला याच्याविषयी अधिक जर माहिती पाहिजे असेल तर आपला चॅनल आहे हंड्रेड पर्सेंट ॲग्री सोल्युशन, तुम्हाला त्याच्यावर सोल्युशन देईलच. आणि त्याचं कसं नियोजन करायला पाहिजे, आता पूर आता पुराणा आता आणखीन काही ह्यांनी सांगितलेलं आहे की पाऊस आणखीन पडणार आहे, तर त्याच्यामध्ये पुक पिकाचं नियोजन कसं करायला पाहिजे, त्यासाठी तुम्ही हंड्रेड पर्सेंट ॲग्री सोल्युशनशी कॉन्टॅक्ट साधून त्यांचं मार्गदर्शन घेऊन तुम्ही तुमची जी पिकं आहेत ते जास्त खर्च करण्यापेक्षा कमी खर्चामध्ये चांगलं आउटपुट काढून देऊ. आमची जी सर्व्हिस आहे ते पंधरा ते वीस वर्ष झालं आपण कन्सल्टन्सी क्षेत्रामध्ये काम करतोय आणि बऱ्याच पिकांना बऱ्याच सॉरी बऱ्याच लोकांना जे आहे ते चांगल्या प्रकारे आउटपुट काढून दिलेलं आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर आपलं चांगल्या पद्धतीनं काम चालतंय. आणि आम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.